चला मित्रांनो, अजून एक टूर होणार आहे. हो, जर्मनीला चाललोय आपण. भरपूर वेळा ना पार्टनरशिप बद्दल ऐकतो, Zeiss partnership, Leica partnership. Actually partnership काय असते हे आपण बघणार आहे. हो, शाओमीच्या लायकाच्या फॅक्टरीला जाणार आहे. Let's go. एकोणीसशे चौदा मध्ये जो कॅमेरा चौदा मिलियन युरोजला विकला गेला, म्हणजे माय गुडनेस. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे हा Xiaomi fourteen आहे. आम्ही लायका जिथं फॅक्टरी आहे ना तिथं आलोय आणि तिथे एक आयकॉनिक गोष्ट आहे. एकशे दहा वर्षापूर्वी ह्या जागेवरनं एक फोटो काढलेला लायकाने, लायका कॅमेरावरनं फर्स्ट टाइम, आणि तो फोटो होता एकोणीसशे चौदा मध्ये काढलेला होता हा फोटो. आणि मी आता तोच फोटो एकशे दहा वर्षानंतर रिक्रिएट करणार आहे. ऑल राईट, हा बघा, आता मी हा फोटो काढलाय. तुम्ही ती बिल्डिंग बघताय, किती सेम आहे बघूया आपण एक्झॅक्टली. हे बघा, म्हणजे एकशे दहा वर्ष त्याच्यानंतर सुद्धा एक्झॅक्टली ती बिल्डिंग सेम आहे. त्याच जागेवरनं, ह्या जागेवरनं पस्तीस एम एम फोकल लेंथ ठेवून तो फोटो काढलेला आणि we have done the same and exact same picture is come out. Wow. मित्रांनो, आलेलो आहे लायका फॅक्टरीमध्ये. बरं, लायका हे नाव कसं पडलं माहितीये का? म्हणजे फाउंडर्सने लाईट्स आणि कॅमेरा हे दोघांना मिक्स केलं आणि लायका बनवलं, त्याचं असं नाव येते. आणि ही फॅक्टरी आहे जिथं सगळं जे लायकाचे लेन्सेस वगैरे असतात ते इथं दाखवतात. आता आतमध्ये जाणार आहे, बघणार आहे की काय मॅजिक असतं लायकामध्ये. तिथं कॅमेराज जे आहेत ना लायकाचे, ते सगळ्यात महाग असतात. म्हणजे लिटरली पंधरा वीस लाखाचे कॅमेराज आहेत लायकाचे, आणि ते फक्त ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफीसाठी जाणले जातात, व्हिडिओसाठी नाही. तर बघणारे काय जादू करतात आतमध्ये. Let's go. मित्रांनो, इथं लायकाच्या फॅक्टरीमध्ये आलोय. वेगवेगळे लेन्सेस तुम्हाला इथं दिसत आहेत, पण तुम्हाला काहीतरी खूप इंटरेस्टिंग दाखवणार आहे. किती पार्ट्स असतात बघा लेन्सेसच्या आतमध्ये, एवढे सगळे असतात. आणि that is the reason तुम्हाला असे फोटोज मिळतात. पण तुम्हाला एक लेन्स दाखवतो. ही फिफ्टी एम एम ची लेन्स आहे, केवढीशी आहे बघा. ह्याची किंमत किती असेल? अकरा हजार युरो, म्हणजे जवळजवळ बारा लाख रुपये ह्याची किंमत आहे. ही जी आहे फिफ्टी एम एम ची आहे लायकाची, one is to one point two, म्हणजे aperture F one one point two होतं नाईन्टीन सिक्स्टी सिक्समध्ये ह्या लेन्सचं. मग नवीन lens nineteen seventy five one is to one, म्हणजे तुमच्या डोळ्याला जेवढी ब्राईटनेस दिसतं तेवढं. पण ही जी लेन्स आहे दोन हजार आठमध्ये त्यांनी डेव्हलप केलेली, F zero point nine five होतं. याचा अर्थ आपल्याला जेवढं अंधारात दिसतं त्याच्याहूनही जास्त ब्राईट या लेन्सला दिसतं, आणि म्हणून ही इतकी महाग आहे, बारा लाखाची पन्नास एम एमची एक लेन्स. माय गुडनेस. आणि मित्रांनो हे बघा, हे सगळे हे सगळे जे जुने म्हणजे शंभर दीडशे वर्ष, दीडशे नाही शंभर वर्ष, पन्नास वर्ष जुने कॅमेराज आहेत. Look at this. हा बघ, हा कॅमेरा. त्याच्यानंतर लेन्स बघा वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या. मित्रांनो, हा फोटो, पहिला फोटो आहे जो एक पोर्टेबल कॅमेरा. आता तर आपण स्मार्टफोनचे कॅमेराज बघतो, पण तेव्हा पंधरा अठरा वीस किलोचं कॅमेरा असायचा आणि एकच फोटो काढता यायचा. पण हा जो फोटो आहे पहिल्यांदा ते पॉईंट आउट शूट सारखं म्हणजे पोर्टेबल कॅमेरावरती काढलेला आहे. मी तुम्हाला तो कॅमेरा सुद्धा दाखवणार आहे ज्याच्यावरनं हे काढलेलं आहे. एकोणीसशे चौदामध्ये एकशे दहा वर्षापूर्वीचे फोटो आहेत. हे टोटल छत्तीस फोटो आहेत, म्हणजे एका रीलमध्ये छत्तीस फोटोज असतात. जर का तुम्ही नॉर्मल डिजिटल नाही ॲनालॉग कॅमेरा बघितले तर ती रील असायची छत्तीस फोटोजची. त्याच्यामध्ये ह्यांनी दाखवलेले एकोणीसशे चौदापासून आत्तापर्यंत वेगवेगळे जुने फोटोज. आणि इकडे या तुम्हाला दाखवतो एकोणीसशे चौदामध्ये जो कॅमेरा जो आत्ता ऑक्शनमध्ये काहीतरी चौदा मिलियन युरोजला विकला गेला, म्हणजे माय गुडनेस कॅल्क्युलेट करा किती. पण हा first point and shoot camera, look at this, oh my god, your Leica एकोणीसशे चौदा. आणि तेव्हा त्याची किंमत दोनशे ऐंशी काहीतरी क्रोनोस जे काय होतं ते, म्हणजे बहुतेक लाखातच असेल. व्हेरी व्हेरी प्रीमियम प्रॉडक्ट, पण एवढासा. आणि आता ऑक्शनमध्ये चौदा मिलियन डॉलरला गेला. पहिला तो होता, दोनच आहेत बाकीचे. हा एक आहे, हा रेप्लिका आहे. आतमध्ये इथंच बँक आहे, त्याचं एक लपवलेलं आहे आणि दुसरा ऑप्शनमध्ये गेला चौदा मिलियन डॉलरला. क्रेझी. तसं मित्रांनो, शाओमीच्याही आधी लायकाने पार्टनरशिप सगळ्यात आधी केलेली हुआवी बरोबर दोन हजार सोळामध्ये त्यांच्या पी सिरीज कॅमेरामध्ये. आणि तेव्हा तुम्हाला ते ब्लॅक अँड व्हाईट जे लायकाचा मोड येतो त्याच्यामध्ये तुम्ही काढू शकत होता. आणि फक्त कॅमेराज आणि लेन्सेस नाही, हे बघ प्रोजेक्टर्स वगैरे मध्ये सुद्धा आता लायका आलेलं आहे. हा त्यांचा प्रोजेक्टर आहे, वाटतो का तरी, पण it goes like this वरती. सरप्राइझिंगली मित्रांनो, टोटल लायका फॅक्टरी म्युझियम मध्ये सगळी कामाला माहिती किती लोक आहेत, तीनशे साडेतीनशे लोक आहेत फक्त. आणि फॅक्टरीमध्ये जास्त करून फिमेल एम्प्लॉईज आहेत. विचार करा, दिवसाला तीस ते पस्तीस कॅमेरा फक्त निघतात, पण ते जे कॅमेरा वर्क्समॅनशिप आहे त्याचे तुम्ही पैसे देता. बेसिकली लायकाचे कॅमेराज जे असतात ते सगळ्यात महाग असतात, म्हणजे लिटरली पाच आठ लाखाच्या वरती बेस कॅमेरा सुद्धा त्यांचा लाखातच असतो. तर इतके महाग जे तुम्ही पैसे देतात that is for workmanship, त्याच्यासाठी म्हणून इतके महाग असतात. That is what Leica stands for, premium cameras. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? हे असे छोटे इन्फॉर्मेशनल व्हिडिओज तुमच्यासाठी आणत राहणार आहे. कसे वाटताय ते नक्की सांगा. आपल्या मराठी माध्यमासाठी तुमच्यासाठी हे केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की याच्यानंतर आम्ही एम डब्ल्यू सीमध्ये जाणार आहे, तिकडनं भरपूर व्हिडिओज आणणार आहे, वेगवेगळे नवीन डिव्हायसेस दाखवणार आहे. Subscribe, do it right now. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.